sugran करते संसार सुखाचा.
ब्रेक नंतर वाघमारे मसाले प्रस्तुत sugran मध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आणि आता आपल्यासोबत किचन मध्ये आहेत chef Tushaar. हाय तुषार.
हाय योगिनी. sugran मित्रमैत्रिणींना तुषारचा नमस्कार.
तुषार, आज आपल्या चाट स्पेशल वीकचा शेवटचा दिवस आणि मग आज शेवटच्या दिवशी काय स्पेशल?
Chana chor गरम, chana chor गरम हे नाव ऐकलंय आपण.
अरे नेहमीच
अगदी आपण समुद्रावरती फिरायला गेलो काय, किंवा आपण ट्रेनमधनं प्रवास केला काय, किंवा आपण अगदी बस स्टँडवरती बसची वाट पाहतोय काय, हा हा आवाज आपण नेहमीच ऐकतो.
कधी कधी घराखालूनच जायचे. हो,
तर आपण शेवट खूप चांगला केला पाहिजे की chana chor chatpata ही रेसिपी आपण आज करणार आहोत.
वा वा वा, मस्त. chana chor chatpata, अमेझिंग. चटपटा म्हटल्यापासूनच तोंडाला असं पाणी सुटायला सुरुवात झालेली आहे. chana chor chatpata आपण आता पाहणार आहोत. आम्ही इथे तयारी करून घेतो, तुम्ही साहित्य लिहून घ्या.
साहित्य: चणाचोर एक बाऊल, उकडलेले मोड आलेले मूग एक वाटी, बारीक कापलेली हिरवी सिमला मिरची एक वाटी, बारीक कापलेली पिवळी सिमला मिरची एक वाटी, उकडून मॅश केलेला बटाटा एक, चुरा केलेल्या पाणीपुरीच्या पुऱ्या सात ते आठ, बारीक कापलेला कांदा एक, आलं लसूण पेस्ट कोथिंबीर घालून तयार केलेली लाल बेडगी मिरचीची तिखट चटणी अडीच चमचे, खजूर चिंचेचा कोळ आणि गूळ घातलेली आंबट गोड चटणी दीड चमचा, तिखट शेंगदाणे एक छोटी वाटी, बुंदी, चाट मसाला, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि सैंधव मीठ.
चना चोर चटपटाचं साहित्य तुम्ही लिहून घेतलं असेल. चला, मस्त चटपटीत झटपटीत होणारा पदार्थ आहे ना हा. सुरुवात करूया.
नक्कीच. मिक्सिंग बाउल घे. सर्वप्रथम आपण मूग घेतलेले आहेत जे उकडवून घेतले आहेत एक वाटी.
ओके, आणि हे मोड आलेले आहेत, मोड आलेले मूग उकडून घेतलेले आहेत.
मोड आलेले आहेत हिरवे मूग,
मीठ टाकलं होतं.
नाही काही टाकलेलं नाही आपण, फक्त उकडवून घेतलेले मूग, हिरवे मूग एक वाटी.
ओके.
ह्याच्यामध्ये आपण आता मिक्स करणार आहोत ग्रीन ग्रीन कलरची सिमला मिरची फाईनली चॉप्ड, येलो कलरची सिमला मिरची फाईनली चॉप्ड, बटाटा जो मॅश करून घेतलेला आहे उकडवून, एक छोटासा बटाटा आहे. त्याच्यामध्ये जी आपली पुरी येते पाणीपुरीची, ती पुरी आपण क्रश करून घेतलेली आहे.
हम्म, अच्छा.
एक साधारण सात ते आठ पुऱ्या आहेत. बारीक चिरलेला कांदा एक वाटी, एक मोठा कांदा आहे.
हम्म
आता पहिल्यांदा आपण हे सगळं मिक्स करून घेऊया. आपण चनाचोर गरमच फक्त आत्तापर्यंत खाल्लेला आहे, पण चनाचोरमध्ये आपण काहीतरी वेगळं व्हेरिएशन करायचं हे माझ्या पहिल्यापासून नेहमीच मनात होतं.
हम्म हम्म
आणि जेव्हा जेव्हा पार्टी असते तेव्हा तेव्हा स्नॅक आयटम्स आपल्याला लागतातच, किंवा पहिल्यांदा जेव्हा आपल्याकडे पाहुणे येतात तेव्हा काहीतरी आपण त्यांना स्नॅक्समध्ये जे खायला देतो तेव्हा मी हा प्रकार घरी करतो.
राईट राईट.
हे सगळं मिक्स केल्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला तिखट आणि गोड चटणी मिक्स करायची आहे.
ही तिखट चटणी कसली?
तिखट चटणी आपण लाल मिरचीची केलेली आहे, बेडगी मिरचीची चटणी आहे आणि स्पायसी करायचं आहे आपल्याला थोडंसं, त्याच्यामुळे एक अडीच चमचे.
शेफ, एकदा ही चटणी कशी केली ते सांगाल?
ऑफकोर्स आपण बेडगी मिरची आदल्या दिवशी पाण्यामध्ये भिजवून ठेवायची आहे.
ओके,
दुसऱ्या दिवशी जेव्हा आपण ती भिजवलेली मिरची आहे ती क्रश करून घ्यायची आहे आणि क्रश केल्यानंतर मी त्याच्यामध्ये आलं लसणाची पेस्ट मिक्स केली आहे.
बरं बरं.
सो आलं, लसूण, कोथिंबीर आणि बेडगी मिरची अशी ही लाल तिखट मस्तपैकी स्पायसी अशी चटणी आहे.
हम्म. वा.
आंबट गोड चटणी आज आपण रेग्युलर करतो तशी दीड चमचा.
हम्म.
त्याच्यामध्ये आपण खजूर ज्याची बी काढून आपण उकडवून घेतो खजूर, ते मॅश करतो आणि गुळामध्ये ती चटणी करून घेतो आणि चिंचेचा कोळ, त्याच्यामुळे आंबट गोड असा तो फ्लेवर छान येतो.
हम्म. हां, चिंचेचा कोळ आणि खजूर.
खजूर आणि गूळ असं तीनचं कॉम्बिनेशन करून ही आपण गोड चटणी केलेली आहे.
ओके. हम्म.
पुन्हा एकदा मिक्स करूया आपण हे सगळं
हम्म.
आणि हे सगळं झाल्यानंतर त्याच्यामध्ये चनाचोर
वाह
मिक्स करायचे आहेत एक पाऊल. स्पायसी शेंगदाणे आहेत ते मिक्स करायचे आहेत एक छोटी वाटी. पुन्हा एकदा थोडंसं आपण मिक्स करून घेऊया आणि लास्टला मस्तपैकी बुंदी,
वा,
थोडीशी चाट मसाला, ऑफकोर्स वाघमारेंचा जो मॅजिक मसाला आणि खरंच मॅजिक करून गेलेला आहे, आपण आठवड्याभरात बघितलेला आहे की प्रत्येक रेसिपीमध्ये आपण वाघमारेंचा चाट मसाला, मॅजिक चाट मसाला जेव्हा वापरला तेव्हा त्यांनी प्रत्येक रेसिपीमध्ये मॅजिक केलेली.
हवाच. येस, घडवूनच आणलेलं आहे,
येस. संधव मीठ, बारीक चिरलेली कोथिंबीर, त्याच्याशिवाय आपली रेसिपी चाटची पूर्ण होऊ शकत नाही.
पूर्ण होतच. अथ रेसिपी संपूर्णम,
फायनली रेसिपी तयार आहे आणि फक्त आता काम राहिलंय की ती रेसिपी तू टेस्ट करायची आणि प्रेक्षकांना आणि मला सांगायचं की ती कशी झालेली आहे.
ज्यासाठी मी नेहमीच रेडी असते.
<laughs>
पण आपली रेसिपी तर तयार झाली आहे ना, मग प्रेक्षकांना आपण सांगूया साहित्यकृती लिहायला.
हो हो हो, नक्कीच.
लिहून घ्या.
साहित्य: चणाचोर एक बाऊल, उकडलेले मोड आलेले मूग एक वाटी, बारीक कापलेली हिरवी सिमला मिरची एक वाटी, बारीक कापलेली पिवळी सिमला मिरची एक वाटी, उकडून मॅश केलेला बटाटा एक, चुरा केलेल्या पाणीपुरीच्या पुऱ्या सात ते आठ, बारीक कापलेला कांदा एक, आलं लसूण पेस्ट, कोथिंबीर घालून तयार केलेली लाल बेडगी मिरचीची तिखट चटणी अडीच चमचे, खजूर, चिंचेचा कोळ आणि गूळ घातलेली आंबट गोड चटणी दीड चमचा, तिखट शेंगदाणे एक छोटी वाटी, बुंदी, चाट मसाला, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि सैंधव मीठ. कृती: प्रथम मिक्सिंग बाउलमध्ये उकडलेले मोड आलेले मूग, बारीक कापलेली हिरवी सिमला मिरची, बारीक कापलेली पिवळी सिमला मिरची, उकडून मॅश केलेला बटाटा, चुरा केलेल्या पाणीपुरीच्या पुऱ्या, बारीक कापलेला कांदा घेऊन मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्या. आता त्यात आलं लसूण पेस्ट, कोथिंबीर घालून तयार केलेली लाल बेडगी मिरचीची तिखट चटणी, खजूर, चिंचेचा कोळ आणि गूळ घातलेली आंबट गोड चटणी, चणाचोर आणि तिखट शेंगदाणे घेऊन मिश्रण मिक्स करून घ्या. आता त्यात बुंदी, चाट मसाला, सैंधव मीठ, बारीक चिरलेली कोथिंबीर घालून गार्निश करा. अशा प्रकारे चणाचोर चटपटा तयार.
चना चोर चटपटाचं साहित्य आणि कृती तुम्ही लिहून घेतलं असेल. शेफ, मी अजिबात वेळ न घालवता टेस्ट करणार आहे. वा, खूपच छान. ही भेळ खाऊन ना मी एक आठवण शेअर करू.
नक्कीच.
आमच्याकडे गणपती विसर्जन असतं भुसावळला आणि गणपती विसर्जनाच्या वेळेस ना सगळे असे चालून चालून गणपती घेऊन थकलेले असतात, विसर्जन होतं आणि त्याच्यानंतर आम्ही सगळी फॅमिली, चौक फॅमिली, विसर्जनाच्या वेळेस माझे काका आहेत, सख्या काका म्हणून, ते नेहमी आमच्या सगळ्यांसाठी मिळून भेळ करतात आणि ती भेळ खाऊन आम्ही जे तृप्त होतो, बाप्पाला बाय बाय करतो, तृप्त होऊन घरी जातो.
वा वा वा,
त्या भेळेची मला आठवण आली.
फंटास्टिक. म्हणजे आज आपण मला असं वाटतं की ह्या स्पेशल एपिसोडचं खरं तर एंड करतोय. एक पूर्ण वीक आपण ह्या स्पेशल एपिसोड्स केले आणि त्याची तू खूप एक सुंदर अशी आठवण सांगून खूप बरं वाटतं ह्या गोष्टीची की आपल्याला ते सगळं आधीचं आठवतं.
Right.
Fantastic, fantastic.
<laughs> आणि thank you so much ती माझ्या काकांच्या हातची भेळ मला पुन्हा एकदा खाऊ घातल्याबद्दल.
Thank you, धन्यवाद.
Thank you so much chef. मंडळी, आजच्या दोन्ही चटपटीत रेसिपी आणि हा सुगरणचा चाट स्पेशल संपूर्ण आठवडा कसा वाटला तुम्हाला? आवडला ना? एन्जॉय केलात ना? नक्की आवडला असेल तर या सगळ्या रेसिपीज तुम्ही घरी करून बघा आणि कशा झाल्या ते आम्हाला नक्की कळवा. त्यासाठी आमचा पत्ता लिहून घ्या.
Sugran, Saam T V, Sakal Bhavan, C B D Belapur, Navi Mumbai चार शून्य शून्य सहा एक चार. आमचा email sugran at the rate saam T V dot com.
चला आज इथेच थांबतोय. पुन्हा भेटणार आहोत सुगरणच्या पुढच्या भागात नव्या आणि इनोव्हेटिव्ह रेसिपीजसह. तुम्ही पाहत राहा वाघमारे मसाले प्रस्तुत sugran. नमस्कार.